झाले सर्व मी केवळ कृपा समुद्रे आम्ही नाश्य घेई सदैव. भारी वर्ततात आम्ही सत्य सत्य विजय संसारात प्रशांत अमृत प्रपंच आणि परमार्थ समजला करता आणि करता तुझं एक सामना माझ्या ठेवा पणाची नसेची. गुरु ब्रह्म गुरु विष्णू गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी चरित्र श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकोणावीसावा. अध्याय एकोणावीसावा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण तेने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे बोलणे असो ते आता. वर्ण पुढे स्वामी चरित्र अत्यादरे श्रवण करता सर्वार्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिले त्यांनी समस्त नाना इच्छा कौतुकीन नाना स्थानी फिरवून शोध करीत गुरुचा. जपे तपे संन्यास असंख्य देखिले ज्ञान तयांचे बाहेरे. किती चरण धरले परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शन इच्छा धरून पोटी आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकून सन्मुख पाहून तयाला आज्ञाचक्र वेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला श्रवण तयाच्या श्लोक एकता ते तिची समाधी लागली त्यांची स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करते सकळ जन असो झाली काही वेळ समाधी उतरून काळ सरस्वती धावले. स्वामी पदांबुजांवरी उठवले करती स्तुती धन्य धन्य हे यती मूर्ती केवळ परमेश्वर असे रूप किती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली ती माझी इच्छा पुरली चिंता सकळ दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती वास्तव्य करीती प्रसन्न झाला. बहुत धर्मकृत्य केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले कर जोडून झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी नृसिंह सरस्वती समर्थ बोलले त्या समयासी लोकी धन्यता पावलासे वार औषधा पळूनी तियेसी द्यावे सोडून तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी मग मग सहजची सर्व जासी सुखाने. ऐकून समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला म्हणे नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करीतील परी अंतरीची खूण येते तत्काळ जाणून पाहू अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी सोडून ते येऊन राहिले स्वस्थानी धर्मकृत्य बहु केली. यशवंतराव भोसेकर नावे बंड केले ज्यांनी समर्थाची कृपा बहुता इच्छित दूर क्षणी जाणिले अंतःकरणाचे पाहुनी कर्म घोर झाला तो मानसी. लगबगे उठले स्वारी सत्वर आले बाहेरी खड तरवडाचे झाडावर तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थ दर्शविले म्हणून दिले खड्ग आकरी. परी तो अभिमानी पुरुष खड्ग घेऊन तैसेच आला परतू असताना झेंडा उभारला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले. सर्वच निष्फळ झाले. शेवटी परिबुद्धी उभरी कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त आता त्या भोसले विख्यात भोसले विख्यात त्या राहती अक्कलकोटात राजश्रेष्ठ सरदार मायापा करिता अति आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यू समय पातला. परी श्री चरण धरिले धडकरी उभा राहिला सकाळ तुरी न परी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातली दृढ घातली मिठी चरणी तात्या करीती विनवणी माझे झुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतात्म्यांसी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्याचे न सरले. पहिला तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी नव्हे तो त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवलच वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धन्य पडले कलिवरी. जन पाहुनी आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती. बैलांप्रती दिले मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता साडेल ग्रंथ श्री स्वामी चरित्र सारामृत समर्थ वृत्त चरित्र सारमात्र इति इति श्री स्वामी चरित्र सारामृत. भागवत कथा समर्थ सदा परिसर प्रेमळ भक्ती गुण नेता समर्थांचे गुण नाना दोष होती सहन सांगत मुक्त श्रोता दोघेही. असो कोणी एके दिवशी इच्छा धरली मानसी गृहस्थ एक दर्शनासी समर्थांच्या पादला. करून या श्रींची स्तुती माता ठेवल्या चरणांवरती. तेव्हा समर्थ त्याची त्याती वंदिती असे वदन करुनी. फकीराते देई खाना तेने पुरतील सर्व कामना. पक्वान्ने करुणी नाना यथेच्छ भोजन दे देजे. गृहस्थ आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने फकीर बोलाविले पाच जण जेवू घातले त्या फकीर तृप्त होऊन जाती उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थाती सत्वर शेषान्न करी ग्रहण. तुमचे तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी ह्या त्या गृहात गृहस्थाचे मन साशंक झाले तेव्हा. म्हणी म्हणी येथे अपवित्र त्याचे कैसे घेऊ उच्छिष्ट यती यतीमध्ये पावीन कष्ट कळता कळता स्वजना गोष्ट ही आला मनी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर. म्हणती या हा भाविक नर कल्पना चित्ती याची इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक येऊन स्वामी सम्मुख स्वस्थ राहिला.
दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन द्रव्य मिळावया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी कोणी समर्थ म्हणती हे उच्छिष्ट घ्या त्वरित. तो निशंक मनाच्या पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ ती तू मुंबापुरी जाई त्वरित सफल होतील मनोरथ द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला तत्काळ मुंबईस आला उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरावयासी येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन पाही गृहस्थ उभा पडला दृष्टीस. तिने तिने बोलाविले त्याला आसनावरी बैसविला होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य गृहस्थ आले आले प्रचित वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामीचे. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना कथा समंत कथा कथा समंत सदा ऐकत भाविक भक्त. विसावा अध्याय गोडा श्री भवतु. अध्याय एकविसावा. आता हा आपला पूर्ण एक तेवीस अध्यायांचा सार आहे. एकवीस अध्याय हा तुम्ही नक्की ऐका. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करो मुख्य निमित्त मुख निमित्त बदले श्री स्वामी राज. आता कस अध्याय एकविसावा. कृपा करून वदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजन कारणे. संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता जडदेह त्यागुणी तत्वता गेले स्वस्थानी. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसरात चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्राते वेदोन ब्रह्मरंध्र छेदोन आत्मज्योत निघाली पूर्ण त्यामधून तिथवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करीती नाना परी तो तो वर्णिला न जाये. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखी करून आक्रंदत तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्राचा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला उद्धरिले जन्मुडाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झाला असे. तेथेची बाळपण गेले आता कोपरलीस येणे केले उपशिक्षक पद मिळाले विद्यालय विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्याचे शंकर शेठ त्याचे स्नेह झाला निकट आश्रय दाते ते माझे.
त्यांची स्वामी चरणी भक्ती भावार्थ पूजन करीती दिवसा पुजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणवादनाथ गाईले ते स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळीवनातून आले स्वामी रूपे प्रकट झाले भुवरी प्रख्यात प्रख्यात झाले ही कथन द्वितीयाध्यायी तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला दे ते तिचा महिमा वर्णिला. तृतीयाध्यायी निश्चयी स्वामीचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यासी पाचव्यात ती कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणांवरी भक्ती जडली कोणी प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त अठराव्यात ती कथा. खर्चून या द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन वर्णन समस्त नवव्यात केले. चिदंबर दीक्षितांचे वर्णिले दशमाध्यायात ते कथा पुनीत श्रोते सत्तेचे. अकरावा आणि बारावा तैसाच तेरावा बाळाप्पा इतिहास पर्वात त्या माझे निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्कारक सत्तारक भाविका. बासप्पा तो कैसा कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामीचा दासा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन जो होता बुवा प्रसिद्ध अठराव्यात वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणविसाव्यात सारांश रूपे सत्य. एक निर्धन त्यासी झाले भाग्यपूर्ण तोची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात दिगांत कवी निवेदिले केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदून त्या उभयता ग्रंथ समाप्त केला असे. स्वामींनी दिला हा वर. जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भरवसा भवसागर तरोनांती मोक्षपदा मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो वृथाभिमान तो नसो सदा सर्व विघ्न विद्यासागर गवसो भक्तश्रेष्ठ.
त्याची लक्षावे कृपा घना समर्थ. स्वामी चरित्र सार सुंदर त्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णुकवी. आपुल्या कंठी तत्काळ घालून चरणी ठेविला भाल. सतती तयाचा प्रतिपाल करावा बाळा आपुले. इति श्री चरित्र सारामृत भगवत कथा समर्थ. सदा परिसुत भावी भक्त एकविसावा अध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण. स्वामी चरित्र सारामृत आज आजपर्यंत एक ते एकवीस अध्याय पूर्ण झालेले आहेत. कालभैरवाष्टक स्तोत्र. कालभैरवाष्टक. ओम देवराज सेव्यमान पावनांघ्रि पंकजं व्यालेन सुतमिन्दुशेखरं कृपाकरं नारदा योगी वंदे तं दिगामकरं काशिकापुराधिनाथ कालभैरव भानुकोटिभास्करं भवतारकं परं नीलकण्ठनायकं त्रिलोचनं कालकालं शूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं शूलटङ्कवस्तं शूलटङ्कपायदण्डपाणिमादिकारणं श्यामकाय माध्यमं शरणं रामां चित्तदानं काशिकापुराधिनाथ कालभैरवं काशिकापुराधिनाथ कालभैरव रत्नपादुका शंकर कालभैरवाष्टकं पठन्ति मनोरम्यां सतं चित्रपरिवर्तनं शोकमोदेन लोकोक्तं नाशन्ति प्रन्ति कालभैरवां संनिन्द्रमिति शिवशङ्कराचार्योक्तं कालभैरवाष्टकं संपूर्ण. श्री शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शंकर. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. स्वामी महाराज, तुमची केलेली नित्यसेवा तुमच्या चरणी रुजू करून घ्या. माझ्याकडून तुमचा माझा प्रसंग झाला नाही तेव्हा त्या मला मला क्षमा करा आणि केलेली अध्यायाची सेवा तुमच्या चरणी रुजू करून घ्या देवा. माझ्याकडून नित्य नेहमी करता तुमची नित्यसेवा करत घ्या देवा स्वामीराया.
श्री आज की जय. आज आपले वाचून झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना.